सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्याने तसेच सदर प्रकरणी न्यायालयात दावा प्रलंबित असताना देखील जिल्हा उपनिबंधकांनी बाजार समितीच्या प्रस्तावास मंजुरी दिल्याने गेल्या पाच दिवसांपासून उपनिबंधक कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसलेले बापू कदम व अभिजित गांगुर्डे यांनी बाजार समितीने पदोन्नतीच रद्द केल्यानंतर नंतर आपले उपोषण स्थगित केले आहे. या कर्मचाऱ्यांना न्याय न मिळाल्यास माजी आमदार तथा बाजार समितीचे संचालक अनिल कदम यांनी देखील सोमवारपासून उपोषणाचा इशारा दिल्यानंतर बाजार समितीने संचालक मंडळाची तातडीने बैठक बोलवत पदोन्नतीचा निर्णय घेत या आशयाचे पत्र जिल्हा उपनिबंधक यांना दिले होते. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत अभिजित खंडू गांगुर्डे व बापू शंकर कदम हे दोन कर्मचारी कार्यरत असून या दोन कर्मचाऱ्यांची सेवाज्येष्ठता डावलून इतर कर्मचाऱ्यांना बाजार समितीने पदोन्नती दिली. याबाबत गांगुर्डे व कदम यांनी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे तक्रार अर्ज करत बिंदू नामावली, सेवा ज्येष्ठता व मंजूर सेवा नियमांचे उल्लंघन झाल्याचा दावा करत दोनदा कैफियत मांडली, परंतु या सर्व नियमांचे उल्लंघन करून बाजार समितीच्या प्रस्तावास मंजुरी दिल्यानंतर गांगुर्डे व कदम गेल्या पाच दिवसांपासून जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर आपल्या कुटुंबियासह उपोषणास बसले होते. दरम्यान पिंपळगाव बाजार समितीचे संचालक माजी आमदार अनिल कदम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा बाजार समितीचे संचालक यतीन कदम, गोकुळ गीते, अमृता पवार, राजेश पाटील, दिलीप मोरे या संचालकांनी या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्याचे मान्य करत जिल्हा उपनिबंधक यांना धारेवर धरत जाब विचारला. माजी आमदार अनिल कदम यांनी न्याय न मिळाल्यास सोमवारपासून स्वतः उपोषणास बसणार असल्याचे पत्र नाशिक पोलीस आयुक्त तसेच जिल्हा उपनिबंधक यांना दिल्यानंतर बाजार समितीने शनिवारी बाजार समितीचे सभापती आमदार दिलीप बनकर यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक बोलावत सदरची पदोन्नतीच रद्द केल्याचा ठराव केला. याची प्रत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला दिल्यानंतर उपोषणकर्ते बापू कदम व अभिजित गांगुर्डे यांनी माजी आमदार अनिल कदम, गोकुळ गीते यांच्या हस्ते लिंबूपाणी घेत आपले उपोषण स्थगित केले. यावेळी माजी सरपंच संजय कुऱ्हाडे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रकाश महाले, विभाग प्रमुख प्रशांत पगार, कामेश शिंदे, कुंदन कदम, मंगेश काळे, बाला तपकिरी, शरद कदम, योगेश गव्हाणे, सार्थक कदम, शशांक गांगुर्डे, सहकार खात्याचे कार्यालयी अधीक्षक सानप उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजचा बातमीस यश. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रनरेज, नाशिक.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.